रेवती गाढ झोपेत होती. रात्रीचा काळोख खोलीत दाटून बसला होता. अचानक तिच्या चेहऱ्यावर गरम श्वासांचा स्पर्श जाणवला. तिचे डोळे घाबरून उघडले आणि समोर सिद्धार्थ वाकलेला दिसला. त्याचे डोळे लालसर, चेहरा विचित्र छटेने भरलेला. "सिद्धार्थ." रेवती थरथरली. ती मागे सरकण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याने तिचे हात घट्ट धरून ठेवले होते. "सोडा, प्लीज." रेवती कसाबसा शब्द उच्चारली. क्षणातच सिद्धार्थने तिची ओढणी ओढून तिचे हात बांधले. रेवतीचा श्वास घुसमटायला लागला आणि तो पुन्हा एकदा तिच्याजवळ सरकू लागला. रेवतीच्या डोळ्यांसमोर तिच्या लग्नाच्या रात्रीचे प्रसंग तरळले. सिद्धार्थ हा तिचा पती नव्हता. तो तिच्या पतीचा सावत्र भाऊ होता आणि ती पहिल्यांदाच त्याला एवढ्या जवळ पाहत होती. काही महिन्यांपूर्वी तिचा पती आदित्य एका रहस्यमय अपघातात गेला होता. पोलिसांनी तो अपघात मानला, पण रेवतीला आतून ठाऊक होतं, हे काही साधं नव्हतं. आदित्य गेल्यानंतर सिद्धार्थ अचानक तिच्या जीवनात वादळासारखा घुसला होता. त्याच्या नजरेत एक विचित्र आक्रमकता आणि त्याच्या वागण्यात एक अनामिक रहस्य होतं. सिद्धार्थने तिचे हात घट्ट बांधले होते. रेवती तडफडत होती. "का करताय हे? मी काय केलंय?" ती रडत म्हणाली. सिद्धार्थने काही क्षण शांतपणे तिच्या डोळ्यांत पाहिलं आणि अचानक हसला. "तुला अजून समजलं नाही का, रेवती?" त्याचा आवाज भयंकर होता. "तू माझी आहेस, नेहमीपासून." रेवती थिजून गेली. सिद्धार्थचे ओठ तिच्याजवळ येत होते आणि त्या क्षणीच खोलीच्या बाहेर अचानक काहीतरी आवाज झाला. काच फुटल्यासारखा. सिद्धार्थ दचकून मागे वळला. रेवतीने संधी साधून हात मोकळे करण्याचा प्रयत्न केला. खोलीच्या बाहेर कोणीतरी होतं. रेवतीला खात्री होती, हा फक्त योगायोग नव्हता. कोणीतरी सिद्धार्थवर नजर ठेवून होतं. सिद्धार्थने दार झटक्यात उघडलं. अंधारात पायांचे आवाज पटकन पळून गेले. "कुणी आहेस तू?" सिद्धार्थ जोरात ओरडला. रेवतीला या गोंधळाचा फायदा घेऊन स्वतःला सोडवायचं होतं. तिने जोर लावून ओढणी फाडली आणि हात मोकळे केले. तिचा श्वास धापा टाकत होता, पण मनात एकच विचार. रेवती रात्रीच घरातून पळून गेली. ती थरथरत होती, पण तिचा निर्धार पक्का होता. तिला आदित्यच्या मृत्यूचं खरं कारण शोधायचं होतं. पण प्रत्येक पावलावर सावल्या तिच्या मागे होत्या. कोणीतरी तिला सतत पाहत होतं आणि त्या सावल्यांमध्ये सिद्धार्थचं हास्य घुमत होतं. "रेवती, कुठेही जा, तू माझ्यापासून सुटू शकत नाहीस." रेवती रात्री धावत होती. वाऱ्याची झुळूक तिच्या चेहऱ्यावर आदळत होती, पण तिच्या अंगावर भीतीचं सावट होतं. मागून पावलांचा हलका आवाज तिला ऐकू येत होता. ती अचानक थांबली. मागे कोणी दिसलं नाही. ही माझी कल्पना तर नाही ना? ती स्वतःशीच कुजबुजली. पण लगेच तिच्या डोळ्यांसमोर विजेचा लखलखाट झाला आणि एका झाडामागे उभा असलेला काळा आकृती तिला दिसला.
ती किंचाळणार इतक्यात, "शांत. मी तुझा शत्रू नाही." आवाज गंभीर पण ओळखीचा वाटत होता. झाडामागून एक व्यक्ती पुढे आली. तो आदित्यचा जुना मित्र विक्रांत होता. "विक्रांत?" रेवतीच्या डोळ्यात पाणी आलं. "तू इथे काय करतोयस?" विक्रांतने तिच्या खांद्यावर हात ठेवला. "रेवती, तुला काही समजत नाहीये. सिद्धार्थ तो दिसतो तसा नाही. तुझ्या पतीचा मृत्यू अपघात नव्हता. ते एक षडयंत्र होतं." रेवतीच्या पायाखालची जमीन सरकली. "म्हणजे आदित्यला कोणी ठार मारलं?" विक्रांतचा चेहरा गंभीर झाला. "त्याचं उत्तर तुला लवकरच मिळेल. पण आधी तुला सुरक्षित ठिकाणी जायचं आहे." दरम्यान सिद्धार्थ आपल्या अंधाऱ्या खोलीत बसलेला होता. टेबलावर आदित्यच्या फाईल्स, काही फोटो आणि एक सीडी होती. त्याने ती सीडी लावली. स्क्रीनवर आदित्यचा चेहरा दिसला. सिद्धार्थ स्वतःशीच पुटपुटला, "भाऊ, तू माझ्या मार्गात आलास म्हणून तुला दूर करावं लागलं. पण तुझी बायको, ती माझी होणारच." त्याच्या चेहऱ्यावर एक विकृत हास्य उमटलं. त्याच वेळी त्याला फोन आला. फोनच्या दुसऱ्या टोकावरचा आवाज म्हणाला, "सावध रहा सिद्धार्थ. रेवती एकटी नाही. कुणीतरी तिच्या मागे उभं आहे." सिद्धार्थचा चेहरा तिरस्काराने बदलला. "कोणीही असो, रेवतीला माझ्यापासून कोणी वाचवू शकत नाही." विक्रांत रेवतीला एका जुन्या वाड्यात घेऊन गेला. "इथे आपण सुरक्षित आहोत," तो म्हणाला. रेवती अजूनही धास्तावलेली होती. "मला सगळं सांग विक्रांत. आदित्यचं खरं काय झालं?" विक्रांत काही क्षण शांत राहिला. नंतर त्याने फाईल बाहेर काढली. "या फाईलमध्ये सर्व पुरावे आहेत. पण हे सत्य ऐकून तुझं आयुष्य कायमचं बदलून जाईल." रेवतीच्या डोळ्यात निर्धार होता. "मी तयार आहे." तो फाईल उघडणार इतक्यात वाड्याच्या खिडकीवर दगड आदळला. बाहेर कोणीतरी होतं आणि त्यांना आधीच कळलं होतं की रेवती इथे आहे. खिडकीवर आदळलेला दगड जमिनीवर कोसळला. रेवतीच्या अंगावर सरसरून काटा आला. "विक्रांत, कुणीतरी आपल्यावर लक्ष ठेवून आहे," ती थरथरत म्हणाली. विक्रांतने खिडकीतून बाहेर डोकावलं. रात्रीचा अंधार, वाऱ्याची शिरशिर, झुळूक, पण झाडांच्या सावलीत एक काळा आकृती हलताना त्याला दिसला. "हे काही साधं नाही रेवती. आपल्याला शोध लागलाय." अचानक बाहेरून गोळी झाडली गेली. खिडकीच्या काचा फुटल्या आणि रेवती भीतीने ओरडली. विक्रांतने तिला ओढून बाजूला घेतलं. "आपल्याला लगेच इथून निघावं लागेल." वाड्याबाहेर धावताना रेवतीच्या मनात भीती आणि प्रश्नांची गर्दी होती. आदित्यला कोणी मारलं आणि आता माझ्या मागे का लागलेत? विक्रांत कार सुरू करत म्हणाला, "याचं उत्तर तुला मिळेल, पण आधी आपण सुरक्षित जागी पोहोचू." कार वेगाने रात्रीच्या काळोखातून निघाली. पण मागे एक काळा जीप त्यांच्या मागावर होती. जीपच्या हेडलाईट्सने कारचा आरसा चमकून गेला. रेवतीचा श्वास घशात अडकला. ते आपल्याला मारून टाकतील का?
विक्रांतने दात घट्ट आवळले. जोपर्यंत मी जिवंत आहे, तुला काही होऊ देणार नाही. दरम्यान सिद्धार्थ आपल्या बंगल्यात उभा होता. फोनच्या दुसऱ्या टोकावरून आवाज आला, सर, ती कार अजूनही आमच्या नजरेत आहे. पण विक्रांत खूप हुशार आहे, पळून जातोय. सिद्धार्थच्या डोळ्यात राग चमकला. विक्रांत, मला माहीत होतं की तू माझ्या आड येणार. पण आठव, तू मला हरवू शकत नाहीस. रेवती शेवटी माझ्याच हातात येणार. त्याने टेबलावर हात आपटला. टेबलावर ठेवलेला एक फोटो उलटा झाला. आदित्यचा फोटो. त्याच्या डोळ्यांकडे पाहत सिद्धार्थ कुजबुजला, भाऊ, मी तुला घेतलंय. आता तुझी बायकोही घेईन. कार अखेर एका जुन्या हॉटेलजवळ थांबली. विक्रांत आणि रेवती थकून आत शिरले. खोलीत शिरल्यावर विक्रांतने फाईल उघडली. ही बघ. त्याने काही फोटो आणि कागदपत्रे रेवतीसमोर ठेवली. फोटोत आदित्य एका मीटिंगमध्ये उभा होता. पण त्याच्या बाजूलाच सिद्धार्थ आणि अजून काही अनोळखी लोक होते. हे कोण आहेत? रेवतीने विचारलं. विक्रांत गंभीरपणे म्हणाला, हे लोक माफिया आहेत. आदित्य एका मोठ्या प्रोजेक्टमध्ये गुंतला होता, पण त्याला सत्य कळलं म्हणूनच त्याला हटवण्यात आलं. रेवतीच्या अंगावर शहारे आले. म्हणजे माझ्या नवऱ्याचा खून सिद्धार्थनं? विक्रांतने तिच्याकडे खोल नजर टाकली. हो. सिद्धार्थ फक्त गुन्हेगार नाही, तो एक राक्षस आहे आणि तू त्याच्या पुढच्या खेळाचा भाग आहेस. रेवतीला डोळ्यांसमोर अंधार येऊ लागला. तिच्या हृदयात भीतीची सावली होती, पण डोळ्यात आग पेटली होती. मी सिद्धार्थला कधीही माझं आयुष्य नष्ट करू देणार नाही. मला न्याय मिळवायचा आहे. तेवढ्यात खोलीचं दार हळूहळू चरकन उघडलं. रेवती आणि विक्रांत दचकले. दारात उभा होता सिद्धार्थ. त्याच्या चेहऱ्यावर विकृत हसू होतं. वा, किती छान, दोघेही एकत्र. रेवती, तुला खरं माहिती करून द्यायचं होतं ना? तर ऐक. आदित्यचा खून मीच केला. रेवती थिजून गेली. विक्रांतने त्याच्यावर झेप घेतली. खोलीत तणावाचं वातावरण गडद झालं होतं. सिद्धार्थ दाराशी उभा होता. त्याच्या हातात रिव्हॉल्वर चमकत होती. विक्रांत, तू कितीही प्रयत्न केला तरी माझा काही बिघडवू शकत नाहीस, तो थंड आवाजात म्हणाला. आणि रेवती, आजच्या रात्रीनंतर तू कायमची माझी होशील. रेवतीच्या डोळ्यात ज्वाला पेटल्या. सिद्धार्थ, माझ्या नवऱ्याचा खून करूनही तुला लाज नाही? तू माणूस नाहीस, राक्षस आहेस. सिद्धार्थ हसला. लाज? मला ताकदीचा अभिमान आहे आणि ताकद ज्याच्याकडे असते त्याचं जग ऐकतं. विक्रांत पुढे सरकला.
सिद्धार्थ, तुझ्या गुन्ह्यांचे पुरावे माझ्याकडे आहेत. तू कितीही हिंस्त्र असलास तरी आता तू संपलास. सिद्धार्थने क्षणार्धात रिव्हॉल्वर उचलला आणि गोळी झाडली. गोळी विक्रांतच्या खांद्याला स्पर्श करून गेली. तो खाली कोसळला. विक्रांत! रेवती किंचाळली. सिद्धार्थ तिच्याकडे सरसावला. चल माझ्यासोबत. पण त्या क्षणी रेवतीच्या डोळ्यात वेगळीच ताकद चमकली. तिने जमिनीवर पडलेली काचेची बाटली उचलली आणि सिद्धार्थच्या हातावर आदळली. रिव्हॉल्वर खाली पडला. विक्रांतने तडफडत उभं राहून तो उचलला. त्याने सिद्धार्थकडे रोखला. संपलं तुझं सगळं. तेवढ्यात पोलीस आत शिरले. विक्रांतने हात वर करून त्यांना फाईल आणि रिव्हॉल्वर दिला. हा आहे आदित्यचा खुनी. सिद्धार्थ झगडत होता, पण पोलिसांनी त्याला घट्ट पकडलं. रेवती, तू माझी आहेस, अजूनही माझीच आहेस, तो ओरडत राहिला. रेवती मात्र शांतपणे म्हणाली, नाही सिद्धार्थ, मी फक्त माझ्या आदित्यची आहे आणि माझ्या आत्मसन्मानाची. काही दिवसांनी रेवती मंदिरात आदित्यच्या फोटोसमोर उभी होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण मनात शांतता होती. आदित्य, तुझ्या खुन्याला शिक्षा मिळाली. मी जिंकले नाही, पण तुझ्यासाठी लढले. आता मी तुझ्या आठवणींमध्ये ताकद पुढे घेऊन जाईन. विक्रांत तिच्या जवळ आला. रेवती, तू खूप धाडसी आहेस. मी तुझ्यासोबत नेहमीच उभा राहीन. रेवतीने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या ओठांवर हलकीशी स्मितरेषा होती. आता मला भीती नाही, कारण सावल्यांवर विजय घेणं मी शिकले आहे. चला तर, कशी वाटली आजची स्टोरी? आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, दुसऱ्यांना पण शेअर करा आणि अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.